नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज शेतातली म्हणजे रानभाजी जिला म्हणतात की फांदीची भाजी, जिचं झाड बोरीवर, लिंबावर म्हणजे त्याच्यावर त्याचा वेल जातो. त्याला व्हाईट कलरची फुलं येतात, तुम्ही बघू शकता. आणि याचे असे गोल आकाराचे पाने असतात. तर याची भाजी पण असते, पण ती मला काही माहीत नाही. पण याची पानं तळून खातात, जसे की आपण पोतीचे वगैरे पानं तळतो तसे. आणि कसं रानभाज्या खाण्यासाठी पौष्टिक असतात. तर हे बघा तुम्ही, बोरीवर झाड आहे, असा वेल जातो तो आणि त्याला त्याची पानं तोडून घ्यावे लागतात. तर पाऊस वगैरे आला होता. छान असते पावसाळ्यात वगैरे, म्हणजे पावसाळ्यातच येते ना ती भाजी. तुम्ही बघा त्याची पानं कशी गोल आकाराची असतात, खूप छान असतात. हा बघा, छान आहे. हे बघा, खूप सुंदर पानं असते याचे. हे अशी पाने असतात आणि ती मस्त स्वच्छ वगैरे धुवून घ्यायची मस्त. आता ही वाट जी आहे ती आमची घराकडे जाते, ते आमचं घर आहे. तर आम्ही चाललो आता घरी. पानं वगैरे समोरच होती ती, तर मग म्हणून तोडून आणली, ती जवळच होती, मला पण माहीत नव्हतं. पण आमच्या शेतात खुरपण्यासाठी जी बाई आली होती सोबत माझ्या, तर मला तिनं सांगितलं की याची पानं तळून खातात म्हणून. तर भाजी पण असती, पण ती मला माहीत नाही. तर तिनं पानं सांगितले की बेसन पिठात वगैरे आपण जसे पोतीचे पानं तळून खातो तशीच असती ही. म्हणून मग मी लगेच आणले आणि मस्त स्वच्छ धुवून वगैरे घेतले. त्याच्यात हळद, मीठ, चटणी, तर लसूण वगैरे सोलून घेतला मस्त आणि त्याच्यात कोथिंबीर हे कुटून घेतलं आणि मीठ टाकलं थोडंसं, कारण आम्हाला तळून खायचे होते त्याच्यामुळं. आणि आता हळदीन सॉरी लसूण आणि ते कुटलेलं होतं ते टाकलं आणि आता टाकायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये बेसन पीठ. बघा किती एवढं सामान टाकलं, थोडं करायचं होतं मला, तर टाकलं मस्त त्याच्यात. आता बेसन पीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं मस्तपैकी. जसे आपण म्हणजे पोतीचे पानं वगैरे तळतो ना, तशीच असते याची रेसिपी. पण ही पानं खूप कडक होतात बरं का, म्हणजे खूप छान लागतात. मी खाल्ली तर आज मला भारीच वाटली. बघा ना, आकार पण त्याचा तळल्यास वेगळा तशाला तसाच आकार दिसतो. कडक होतात बरं का ही पानं, खूप छान. तर बघा तुम्ही किती छान वाटायला लागले.
आणि याच्यासोबत टोमॅटो सॉस वगैरे असला ना खायला तर मग खूप भारी. दिसताच एवढी कडक कडक दिसायली बघा तुम्ही, एकदम कुरकुरीत होतात ही. पोतीची पानं पण एवढी होत नसतील जितकी ही पानं होतात. मला माहीत नव्हतं, मला हे पहिल्यांदा माहीत झालं आणि मी पहिल्यांदाच केली बरं का. म्हणजे तांदूळक्याची, कुंदराची ह्या भाज्या माहीत आहेत, पण ही माहीत नव्हती आणि खूप छान झाली. तुम्ही पण करून पहा एखाद वेळेस. बाय.